यांनी ठराव आणलेला आहे, यांनी ठराव आणलेला आहे, त्याच्यावर चर्चा करायला तयार नाही.
मंत्री महोदयांना
हे विदर्भ विकासाच्या विरोधात आहे. म्यानचं काय झालं, कार्गोचं काय झालं, त्याचं उत्तर हे देऊ शकत नाही अध्यक्ष महाराज.
एक एक मिनिट साहेब, साहेब
यांनी मोठा मोठा प्रयत्न.
नाही नाही अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी वस्तुस्थिती लक्षात आणून दिली म्हणून मिरची लागली आहे, मिरची.
नाना एक मिनिट.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दो हजार तेवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक इकसठ युनिव्हर्सल स्किल टेक विद्यापीठ वसई विधेयक दो हजार तेवीस मांडतो.
त्यांनी दोन्ही एकत्र केली. हा, एक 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 मिनिट, एक मिनिट. विधेयक मांडण्यात आले. हा नाना नाना देतो देतो.
अध्यक्ष महाराज, माझा स्पेसिफिक याच्यामध्ये माझा प्रश्न अध्यक्ष महाराज की माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की अध्यक्ष महाराज या ठिकाणी त्यांनी जे आपलं मत मांडलं त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की विदर्भावर आम्ही बोललोच नाही.
झालं ना,
अध्यक्ष महाराज, मी गडचिरोलीपासून तर बुलढाण्यापर्यंतच्या प्रत्येक तालुक्याच्या विकासाचा एक प्लॅन विदर्भ विकासाचा आम्ही सरकारला दिलेला आहे अध्यक्ष महाराज, आणि मी त्याच्यावर दोनशे त्र्याण्णव वर त्याच्यावर स्पष्टता मांडलेली आहे अध्यक्ष महाराज.
संपलंय ना. अच्छा
यांचे वित्तमंत्री म्हणाले की आता विदर्भाचा बॅकलॉगच संपलेला आहे, अशा पद्धतीचं उत्तर यांचे वित्तमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे अध्यक्ष महाराज.
नाना एक एक
नाही ऐका ना अध्यक्ष महाराज, मगाशी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की आम्ही विदर्भाबद्दल बोललोच नाही.
एक त्यांचं
मी तालुका आणि या गडचिरोली जिल्ह्यापासून, गडचिरोली जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यापासून तर बुलढाण्यापर्यंतच्या सगळ्या तालुक्यापर्यंत बोललो, पण सरकारला विदर्भाला न्याय द्यायचा नाही आहे हे सरकारने सांगावं अध्यक्ष महाराज. यांनी ठराव आणलेला आहे, यांनी ठराव आणलेला आहे, त्याच्यावर चर्चा करायला तयार नाही.
मंत्री महोदयांना
हे विदर्भ विकासाच्या विरोधात आहे. म्यानचं काय झालं, कार्गोचं काय झालं, त्याचं उत्तर हे देऊ शकत नाही अध्यक्ष महाराज.
एक एक मिनिट साहेब, साहेब
यांनी मोठा मोठा प्रयत्न.
नाही नाही अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी वस्तुस्थिती लक्षात आणून दिली म्हणून मिरची लागली आहे, मिरची.
नाना एक मिनिट.
तुम्हाला संधी होती अध्यक्ष महोदय. प्रत्येक, मी कोणी बोललो नाही असं नाही म्हटलं, मी सांगितलं प्रत्येक विधानसभेमध्ये नागपूरच्या अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष अंतिम आठवडा प्रस्ताव देताना विदर्भावर अंतिम आठवडा प्रस्ताव देतो. तुम्ही एक तरी दिला, एक तरी दिला? तुम्हाला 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 तीन वेळा संधी होती. तुम्हाला एक ओट टाकली म्हणजे विदर्भाचा प्रस्ताव होतो? नाही होत, असा होत नाही. आता यांच्या लक्षात आलं म्हणून मिरची लागली. आणि मला आनंद आहे सुनील प्रभू, मला काय आनंद आहे की सुनील प्रभू विदर्भावर आक्रमक आहेत. म्हणजे ज्यांनी विदर्भावर अन्याय केला तेच आता आक्रमक आहेत. पण हरकत नाही अध्यक्ष महोदय, या निमित्ताने एवढं सांगू इच्छितो, तुमचा खरा चेहरा उघड झालाय म्हणून तुम्हाला मिरची लागली.
तुमचा खरा चेहरा उघड झाला म्हणून मिरची लागली आहे. आम्ही तो उत्तर देणारच आहोत. वरच्या सभागृहात चर्चा झाली आहे, चालली आहे, मी तिथे उत्तर देणारच आहे विदर्भावर.
मंत्री महोदय, मंत्री महोदय, त्यांचं अर्ध राय अर्ध राहिलं त्यांचं.
सन दोन हजार तेवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक एकसष्ट युनिव्हर्सल स्किल टेक विद्यापीठ वसई विधेयक दोन हजार तेवीस विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
हा, प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकसष्ट युनिव्हर्सिटी क्रिकेट विद्यापीठ वसई विधेयक दोन हजार तेवीस विचारात घेण्यात यावे. कोणाला बोलायचं का?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.